शेतकरी मित्रांनो, ह्या आठवड्याचा हवामान सल्ला आणि कृषि सल्ला आपल्याला कृषि विज्ञान केंद्र तथा जिल्हा हवामान केंद्र यांच्यामार्फत प्राप्त झालेला आहे. तर आपण ह्या सल्ल्यामध्ये काय काय शेतकऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि हवामान कसं राहणार आहे याची चर्चा आपण पाहणार आहोत. चला तर आपण पाहूया.
नमस्कार. पालघर जिल्ह्यातल्या शेतकरी बांधवांनो, पुढचे 5 दिवस आपल्यासाठी खूप खूप महत्त्वाचे ठरू शकतात. हवामान कोरडं राहणार आहे, पण मग याचा आपल्या पिकांवर आणि जनावरांवर नेमका काय परिणाम होईल? चला, या आठवड्याच्या कृषी सल्ल्यातले महत्त्वाचे मुद्दे अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. आणि हो, हा काही असा तसा अंदाज नाहीये. ही माहिती थेट गोखले एज्युकेशन सोसायटीचं कृषि विज्ञान केंद्र कोसबाड हिल आणि आपलं भारतीय हवामान विभाग यांच्या तज्ज्ञांकडून आलेली आहे. म्हणजे आपण डोळे झाकून विश्वास ठेवू शकतो की हा सल्ला अचूक माहिती आणि अनुभवावर आधारित आहे. तर या आठवड्याची सगळ्यात मोठी बातमी हीच आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढचे 5 दिवस हवामान पूर्णपणे कोरडं राहणार आहे. आता याचा आपल्या शेतीवर काय परिणाम होऊ शकतो ते आपण पुढे पाहणारच आहोत. कोरडा हवामान म्हणतोय आपण, पण म्हणजे नेमका काय? चला जरा आकडे बघूया, म्हणजे चित्र अजून स्पष्ट होईल की आपल्याला नक्की कशाची तयारी करायची आहे. बरं, आता हे आकडे बघा. पाऊस तर 0 मिलीमीटर आहे, म्हणजे पावसाची काहीच शक्यता नाही. कमाल तापमान 30 ते 32 अंश सेल्सिअस राहील आणि किमान तापमान 18 ते 21 अंशांपर्यंत खाली येऊ शकतं. याचा सरळ सरळ अर्थ असा की दिवसा मस्त उबदार असेल, पण रात्री मात्र थंडी जाणवायला लागेल. तर मग ह्या कोरड्या हवामानाचा थेट परिणाम काय? तर ज्यांनी नुकतीच फळबागांची किंवा भाजीपाल्याची लागवड केली आहे किंवा ज्यांच्या रोपवाटिका आहेत, तिथल्या पिकांना पाण्याचा ताण बसू शकतो. म्हणूनच ह्या आठवड्यात पाणी जपून वापरणं आणि त्याचं नियोजन करणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम असणार आहे. ओके, हवामानाचं तर कळलं आपल्याला. आता हे बघूया की ह्या हवामानाचा आपल्या भागातील मुख्य पिकांसाठी काय अर्थ आहे आणि आपण नक्की काय करायला पाहिजे. आता ज्यांची भात कापणी झाली आहे ना, त्यांनी जरा इकडे लक्ष द्या. धान्य व्यवस्थित वाळवून साठवणं आणि पुढच्या हंगामासाठी शेत तयार करणं या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि त्यातही शेतातला तो जो काडी कचरा आहे ना, तो जर आपण वेळीच नष्ट केला तर पुढच्या हंगामातली डोकेदुखीच कमी होऊन जाईल. आता तुरीचं पीक एक तर फुलोऱ्यात असेल किंवा शेंगा भरण्याच्या अवस्थेत, आणि अशावेळी सगळ्यात मोठी चिंता असते ती शेंगा पोखरणाऱ्या अळीची. मग अशावेळी काय करायचं? प्रादुर्भाव दिसला तर काय? सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं काम म्हणजे शेतावर एक चक्कर मारणं, नियमित पाहणी करणं. आणि जर अळीचा प्रादुर्भाव दिसला तर घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही. स्क्रीनवर जी 2 कीटकनाशकं दिली आहेत ती यासाठीच शिफारस केली आहेत. फक्त योग्य प्रमाण वापरून फवारणी करा, नियंत्रण नक्की मिळेल. भात कापणीनंतर शेतात जी ओल शिल्लक असते ना, तिचा एकदम उत्तम वापर कसा करायचा हे इथे सांगितलंय. म्हणजे कोणतीही नांगरणी न करता थेट टोकन पद्धतीने वाल, चवळी किंवा मुगाची पेरणी करा. वेळही वाचतो आणि मेहनतही. चला, आता शेतातून जरा फळबागा आणि भाजीपाल्याकडे वळूया, कारण या कोरड्या हवामानात त्यांना थोड्या विशेष काळजीची गरज आहे.
काजूचं उत्पादन वाढवण्यासाठी दापोली कृषी विद्यापीठाने एक शिफारस केली आहे. त्यानुसार हा जो 3 टप्प्यांचा कार्यक्रम आहे ना, तो खरंच खूप प्रभावी ठरू शकतो. म्हणजे नवीन पालवी, मोहोर आणि फळधारणा या 3 महत्त्वाच्या टप्प्यांवर विद्राव्य खतांची फवारणी नक्कीच फायदेशीर ठरू शकते. मिरची लावायची असेल तर हे बघा, हा एकदम परफेक्ट प्लॅन आहे. रोपांवर सुरुवातीपासूनच प्रक्रिया करणं, योग्य अंतर ठेवणं आणि चिकट सापळ्यांसारख्या आधुनिक पद्धती वापरल्या तर किडींचं नियंत्रण खूप प्रभावीपणे होतं. आणि हो, मल्चिंग पेपर वापरला तर पाण्याची बचत आणि तण नियंत्रण दोन्ही गोष्टी साधतात.
ज्यांच्या बागांमध्ये चिकू आहेत त्यांच्यासाठी ही सूचना खूप महत्त्वाची आहे, कारण फुलकळी पोखरणाऱ्या अळीमुळे उत्पादनाचं मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे योग्य वेळी म्हणजे साधारण 50% फुलोरा असतानाच शिफारस केलेल्या कीटकनाशकांची फवारणी करणं महत्त्वाचं आहे. वेळ चुकवायची नाही, नाहीतर नुकसान होऊ शकतं.
शेती म्हणजे फक्त पिकं नाहीत, बरोबर? पशुधन हा सुद्धा आपल्या अनेक शेतकरी बांधवांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. आणि रात्री थंडी वाढणार आहे, त्यामुळे आपल्या मुक्या जनावरांची काळजी घेणं हे आपलं पहिलं काम आहे, जेणेकरून ती निरोगी आणि सुरक्षित राहतील. ही गोष्ट अगदी साधी वाटेल, पण खूप खूप महत्त्वाची आहे. थंडीत जनावरं सहसा पाणी कमी पितात आणि हौदात साठवलेलं पाणी तर अजूनच थंड होतं. त्याऐवजी विहीर किंवा बोरवेलमधून काढलेलं ताजं पाणी, जे तितकंसं गार नसतं, ते त्यांना पिण्यासाठी द्यावं.
हे काही सोपे उपाय आहेत, पण खूप कामाचे आहेत. या उपायांनी आपलं पशुधन या हिवाळ्यात निरोगी आणि सुरक्षित राहील. महत्त्वाचं काय तर जनावरांना उबदार ठेवणं आणि ते पुरेसं पाणी पित आहेत की नाही याकडे लक्ष देणं.
आणि आता ह्या आठवड्याच्या सल्ल्यामधला सगळ्यात महत्त्वाचा संदेश, भविष्याची शेती ही पाण्याच्या कार्यक्षम वापरावरच अवलंबून असणार आहे आणि सूक्ष्म सिंचन पद्धती वापरल्याने फक्त पाणीच नाही तर आपला वेळ आणि पैसाही वाचतो.
तर मग या आठवड्यासाठी आपल्यासमोर आव्हान काय आहे? हवामान कोरडा आहे आणि नवीन पिकांना पाण्याची गरज आहे. अशा परिस्थितीत ठिबक सिंचन, मल्चिंग किंवा गरजेनुसार पाणी देण्याचं नियोजन करून आपण पाण्याचा सर्वोत्तम वापर कसा करू शकतो याचा विचार प्रत्येकाने नक्की करायला हवा.